भरमदेव श्रावण मास यात्रेनिमित्त आमदार गोपीचंद पडळकर यांनी घेतले दर्शन. जत प्रतिनिधी. आज करजगी, तालुका जत येथे भरमदेव श्रावण मास यात्रेनिमित्त आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी भेट देऊन दर्शन घेतले, तसेच ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी चेअरमन रेवप्पा पट्टणशेट्टी, माजी पंचायत समिती सदस्य सोमान्ना हाके, सरपंच चन्नप्पा पट्टणशेट्टी, युवा नेते संजय तेली, शिवानंद हाके, भीमाशंकर मेडीदार, विठ्ठल हंसगी, रमेश सायगाव, नागेश हंसगी, माळाप्पा कळ्ळी, नागेश बमनळी तसेच सर्व मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.